आज आपण कोशिंबीर वड्या काकडीची कोशिंबीर कशी बनवायची आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी मी एक 3 ते 4 लहान साईजच्या काकड्या अशा बारीक किसून घेतल्या आहे. एक टोमॅटो, एक चमचा मीठ, चवीनुसार साखर, थोडेसे शेंगदाणे ते भाजलेले बारीक कुटून घेतले आहे आणि एक वाटी दही बारीक फेटलेले आहे. आपण आता एका बाउलमध्ये एक वाटी किसलेले काकडी घेतली आहे. त्यात आता एक टोमॅटो घालून घेऊ आणि ही फेटलेली दही. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे kakdi खाणे हे शरीराला खूप चांगलं असतं आणि त्यात ही कोशिंबीर जर अशा प्रकारे जर बनवून खाल्ली तर त्याची चव आणि खूपच छान वाढते. अशा प्रकारे सर्व आपण साहित्य एकजीव करून घेऊ. तुम्हाला यात कांदा घालायचा असला तरी तुम्ही घालू शकता. मी मुलं खाणार आहेत म्हणून कांदा घातला नाही. आता ह्यात एक चमचा मीठ घालू. हे पहा, थोडी साखर आणि हे किसलेले चेचलेले शेंगदाणा. हे सर्व आपल्याला परत आणि एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकत असाल आपली कोशिंबीर अशा प्रकारे तयार झाली आहे.
पप्पा आता लावू नका.
माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मला नवनवीन व्हिडिओ टाकता येईल.